मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या संकल्पनेतून राज्यातील महायुती सरकारकडून मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू झाली आहे. या योजनेची लोकप्रियता पाहून विरोधकांच्या पायाखालची वाळू घसरली आहे. वैफल्य आणि निराशेपोटी महाविकास आघाडीकडून या योजनेबद्दल अपप्रचार सुरू आहे, पण त्याला बळी न पडता येत्या विधानसभा निवडणुकीत Kolhapur जिल्ह्यातील महायुतीचे दहाही उमेदवार विजयी करा असं आवाहन खासदार dhananjay mahadik यांनी केलं. भाजपच्या वतीनं Kolhapur शहरात ठिकठिकाणी लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांचे मेळावे झाले.
राज्यातील विधानसभा निवडणुका कोणत्याही क्षणी जाहीर होण्याची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर Kolhapur उत्तर विधानसभा मतदारसंघातून भाजपच्या वतीनं निवडणूक लढवण्यास इच्छुक असणारे सत्यजित कदम यांनी लक्ष्मीपुरी मंडलच्या माध्यमातून रविवार पेठ, लक्ष्मीपुरी, बिंदू चौक परिसरातील महिलांचा मेळावा आयोजित केला होता. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून लाभार्थी महिला या मेळाव्याला उपस्थित होत्या. प्रारंभी होम मिनिस्टरच्या धर्तीवर धम्माल कार्यक्रम झाला. त्यामध्ये विजयी झालेल्या वीस महिलांना पैठणीसह अन्य भेटवस्तू देऊन खासदार dhananjay mahadik यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आलं. सत्यजित कदम यांनी सर्व महिलांचं स्वागत करून महायुती सरकारच्या गेल्या अडीच वर्षातील कामगिरीची माहिती दिली. महायुतीच्या धडाकेबाज कामगिरीमुळे महाविकास आघाडीतील नेते मंडळी वैफल्यग्रस्त झाली आहेत. त्यातूनच मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसंबंधी अपप्रचार होतोय अशी टीका सत्यजित कदम यांनी केली. तर खासदार dhananjay mahadik यांनीही महाविकास आघाडीचा समाचार घेतला. लोकसभा निवडणुकीमध्ये काँग्रेससह इंडिया आघाडीतील नेत्यांनी खोटा प्रचार केला. मात्र येत्या विधानसभा निवडणुकीत विरोधकांच्या आमिषाला किंवा खोट्या प्रचाराला बळी न पडता महायुतीचे उमेदवार विजयी करावेत असं त्यांनी आवाहन केलं. नगरसेवक म्हणून काम करताना कायम जनतेच्या सेवेत असणारे आणि विकासाचा ध्यास घेतलेले सत्यजित नाना कदम यांच्या पाठीशी जनतेनं उभा राहावं असं आवाहन खासदार mahadik यांनी केलं. यावेळी रुपाराणी निकम, धनश्री तोडकर, आप्पा लाड, दीपाली नार्वेकर, जयश्री वायचळ, अवधूत भाटे, महेश यादव, विशाल शिराळकर, अतुल जाधव, वैशाली जाधव, सविता दिवसे, सुरेश गुजर यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. दरम्यान खरी कॉर्नर परिसरातील मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी महिलांचा मेळावा दैवज्ञ बोर्डिंगमध्ये झाला. या निमित्तानं हळदी कुंकूसह महिलांसाठी विविध कार्यक्रम आयोजित केले होते. इथंही खासदार dhananjay mahadik यांच्या हस्ते आणि सत्यजित कदम यांच्या उपस्थितीमध्ये महिलांना सन्मानित करण्यात आलं. लोकसभा निवडणुकीवेळी संविधानात बदल होणार, आरक्षण रद्द होणार असा खोटा प्रचार काँग्रेस पक्षानं केला. आताही मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना रद्द होण्यासाठी विरोधकांनी उच्च न्यायालयात धाव घेतली आहे. पण कोणत्याही परिस्थितीत ही योजना रद्द होणार नाही असं सांगत खासदार mahadik यांनी Kolhapur उत्तरमधील निवडणुकीसाठी सत्यजित नाना कदम यांना जनतेनं पाठबळ द्यावं असं आवाहन केलं. यावेळी अश्विनी गोपुगडे, तेजस्विनी पार्टे यांच्यासह महिला आणि मान्यवर उपस्थित होते.